नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या E V M electronic voting machine वरून राजकारण तापलं आहे, उकळत आहे. विधानसभेचे निवडणूक निकाल लागले, ज्या पद्धतीने निकाल आले त्यावरून विरोधकांकडून जबरदस्त रिएक्शन सुरू आहे. असे निकाल लागतातच कसे, हा विरोधकांचा सवाल आहे. त्या संबंधात वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन टार्गेट झालाय. त्या संबंधात प्रतिक्रिया देताना वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी जबरदस्त रिॲक्शन दिली आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतात की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन विरोधात सर्वात आधी आम्ही आंदोलन सुरू केलं, आम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं ईव्हीएम विरोधात की सायंकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाचे डिटेल्स आम्हाला द्या. प्रकाश आंबेडकर म्हणाले की मार्कडवाडी म्हणजे सध्या जी कंट्रोवर्सी सुरू आहे त्यात मारकडवाडी हे सोलापूर जिल्ह्यातलं गाव चर्चेत आहे, कारण या गावानेच फेरमतदानाची म्हणजे आपल्या गावात बॅलेट पेपरने वोटिंग करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी प्रशासनाने तो हाणून पाडला, त्याविरुद्धात मोठी रिॲक्शन झाली आणि हे मोठं आंदोलन उभं झालं आहे. प्रकाश आंबेडकर म्हणतात की मारकडवाडी या गावासारखी परिस्थिती गावागावात आहे. पोलिसांना अडवण्याचा अधिकार नव्हता तरी त्यांनी मारकडवाडीच्या लोकांना अडवलं. त्यामुळे संशय बळाव बळावतो की काहीतरी गडबड आहे. मारकडवाडीच्या लोकांना का अडवलं, काहीतरी गडबड, लोकांना संशय साधारण तुमच्यामध्ये कर नाही तर डर कशाला, म्हणजे ओपन ठेवलं असतं, करू दिलं असतं बॅलेट पेपरने वोटिंग गावकऱ्यांना.
पण ते होऊ दिलं नाही प्रशासनाने. याचा अर्थ संशय बळावतो असं आंबेडकर म्हणतात. आंबेडकर म्हणाले की बाबा ईव्हीएम जे मशीन आहे ते ईव्हीएम पूर्वी काँग्रेसकडून विरोधकांना पाडण्यासाठी वापरलं जात होतं, आता ते भाजपकडून इतरांना पाडण्यासाठी वापरलं जात आहे. राज्यात आलेलं सध्याचं बहुमत हे ईव्हीएमचं बहुमत आहे असं आंबेडकर म्हणतात. ईव्हीएमचं बहुमत हे माहितीच नाही, ईव्हीएमचं बहुमत आहे. आंबेडकर हे स्पष्ट वक्ते, रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. आंबेडकर म्हणाले संविधान खतरे में नहीं है, संविधान खतरे में नहीं तो काँग्रेस खतरे में है. काँग्रेसने आम्हाला बाहेर का ठेवलं असा सवाल या निमित्ताने प्रकाश आंबेडकरांनी केला आहे की आम्हाला बाहेर का ठेवलं तुम्ही, याचा आधी काँग्रेसने खुलासा करावा अशी मागणी या निमित्ताने आंबेडकरांनी केली आहे. आम्ही कधीही भाजपसोबत समझोता करणार नाही हे आम्ही ठरवलंय, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं आहे. एकंदरीतच प्रकाश आंबेडकरांनी या निमित्ताने या या म्हणजे ईव्हीएम वरून उसळलेल्या वादानिमित्ताने अनेक महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. त्यात त्यांची स्पष्ट भूमिका सुद्धा प्रकट झाली आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.